दरम्यान एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. जायकवाडी धरणातनं पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. धरणाचे सगळेच्या सगळे सत्तावीस दरवाजे उघडण्यात आले. यावर्षी पहिल्यांदा जायकवाडी धरणातनं दोन लाख क्युसेक पेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे आता अनेक गावांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रशासनानं आता गोदाकाठच्या गावांना इशारा दिलेला आहे, सतर्कतेचा इशारा दिला आहे. गोदाकाठच्या गावांना आपण दृश्यांमध्ये बघतोय कशा पद्धतीनं नागरिक आता सतर्क झालेला आहे. या संदर्भातले पुन्हा एकदा अपडेट्स आपण घेणार आहोत. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मोहसिन, काय अपडेट्स?
सौरभ, नवीन महत्त्वाचे अपडेट आहे. अहिल्यानगर आणि संभाजीनगरला जोडणारा पाटेगाव पुलावर आता अक्षरशः थेटपणे पाणी आलेलं आहे. हे तुम्हाला दृश्य दाखवतोय. हा पूल जो आहे तर अहिल्यानगर आणि संभाजीनगरला जोडतो. मात्र या पुलावर आता पाणी यायला सुरू झालंय, पाणी या पुलावर पोहोचलंय. त्यामुळे आता दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आली. हे पूल बघा ऑलरेडीच आधीपासून खचलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने हा पूल खचलेला होता, त्यामुळे आता हे पाणी पुलाला लागायला सुरुवात झाली आहे आणि ही सगळी बाब लक्षात घेता आता यावरून वाहतूक करणं धोक्याचं ठरणार आहे आणि त्यामुळे आता पोलिसांनी पूर्णपणे वाहतूक थांबवून टाकलेली आहे. या पुलावर आता पाणी यायला सुरू झालंय. मी तुम्हाला दाखवतो, हे खाली बघा, हे अशा पद्धतीने आता या पुलावर पाणी यायला सुरुवात झालेलं आहे आणि हे पूल कशा पद्धतीने खचलेला आहे. आधीपासूनच या पुलाबाबत अनेकदा तक्रारी करण्यात आलेल्या होत्या आणि आता या जो दोन लाख सव्वीस हजार क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे हा विसर्ग पाहता या पुलावरून पाणी आता वरून जात आहे आणि त्यामुळे आता अखेर अहिल्यानगर आणि संभाजीनगरचा संपर्क तुटलेला आहे, दोन्ही जिल्ह्यांचा संपर्क तुटलेला आहे. आता पर्यायी मार्ग हा नेवासा असणार आहे, म्हणजे शंभर ते सव्वाशे किलोमीटरचा फेरा आता लोकांना असणार आहे. त्यामुळे हे पाणी आता पुलावरून वाहताना पाहायला मिळतोय. मी माझ्या कॅमेरामॅनला म्हणेल की आता पाणी येतं, त्यामुळे आपण थोडंसं बाजूला येऊया, कारण हा पूल आधीपासूनच खचलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी थांबणं देखील आता धोक्याचं ठरेल. त्यामुळे एकंदरीत आपण जर परिस्थिती पाहिली तर शेवगाव म्हणजे शेवगावला जाणार, अहिल्यानगरला जाणारा हा पूल आता पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. या बाजूने म्हणजे दोन्ही बाजूने ही पुलाची जी ट्रॅफिक आहे, वाहतूक आहे, ती पूर्णपणे आता बंद करण्यात आलेली आहे. सौरभ.
निश्चितच मोहसिन, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.